सोलापूरमधील मारवाडी समाजाच्या अध्यक्षांनी आगामी दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिका निवडणुकीत मारवाडी समाजाला किमान दोन जागा देण्याची मागणी केली आहे. गेल्या वीस वर्षांपासून महानगरपालिकेत या समाजाला कोणतेही प्रतिनिधित्व मिळालेले नाही. यावेळी समाजाला न्याय देत प्रतिनिधित्वाची संधी द्यावी अशी ठाम मागणी सोलापूर जिल्हा मारवाडी समाजाचे अध्यक्ष जवाहर जाजू यांनी केली आहे.
मी जवाहर जाजू आज भाजपाकडे वार्ड प्रभाग क्रमांक एकमधून मी उमेदवारी मागितलेली आहे. त्याचप्रमाणे एक पाच सहा या अनुषंगाने मी पक्षाकडे कुठेही आम्हाला एक सीट द्यावं अशी विनंती केली आहे. मी सोलापूर जिल्हा मारवाडी समाजाचा अध्यक्ष असून गेले सहा वर्षापासून या पदी काम करत आहे. आपणाला माहीतच आहे की भाजपाकडे मूळतः संपूर्ण वोटर बँक म्हणून मारवाडी समाजाकडे पाहिली जाते, परंतु गेल्या वीस वर्षामध्ये मारवाडी समाजाला कुठल्याही स्थितीत नगर महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व दिलं गेलेलं नाही. तर मी या माध्यमातून, आपल्या या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो की यावेळेस दोन हजार पंचवीस सव्वीसच्या म महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कमीत कमी माहेश्वरी मारवाडी राजस्थानी समाजाला दोन सीट देण्यात यावे. कारण गेल्या वीस वर्षापूर्वी विजय बजाज हा राष्ट्रवादीकडून निवडून आलेला होता काँग्रेसकडून. तदनंतर भाजपाने आज तागायत एकही सीट दिले नाही. सर्वात जास्त राजस्थानी समाज हा उत्तर मतदारसंघामध्ये असून देखील आज तागायत उत्तरमधून कुठल्याही उमेदवाराला तिकीट दिलं गेलं नाही. मी या आपल्या माध्यमातून विनंती करतो की यावेळेस माननीय भाजपाच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, पालकमंत्री श्री गोरे साहेब व विधान उत्तर विधानसभेचे अध्यक्ष आमदार माननीय विजयकुमार मालक यांनी देखील विचार करून कृपा करून माहेश्वरी मारवाडी समाजाला त्यांनी उमेदवारी द्यावी हे मी विनंती करतो.
नमस्कार, मी चंद्रकांत गोविंदलाल तापडिया. मी आता सध्या भारतीय जनता पार्टीच्या उद्योग आघाडीचं काम करत आहे. उद्योग आघाडीमार्फत मी सोलापुरात नवीन नवीन धंदे आणायचा माझा शंभर टक्के प्रयत्न राहणार आहे आणि मी उद्योग आघाडीतर्फे आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक आमदार आणि त्याच्यानंतर सुभाष बापू आमदार, देवेंद्रजी कोठे साहेब यांना मी स्पष्ट प परवा दिवशी विनंती करत होतो की सोलापुरात I T park जेवढं फास्ट होईल तेवढं चांगलं आहे. I T park झाल्यामुळं सोलापुरात पूर्ण जे आपले सोलापूरचे मुलं पुण्यात मुंबईत गेलेले आहेत ते परत येतील आणि सोलापूरचा पूर्ण विकास होईल असं माझं प्रांजळ मत आहे. भारतीय जनता पार्टीचं मी पंचवीस वर्षापासून काम आहे. मी आमदार विजयकुमार देशमुख मालकसोबत मी काम करत आहे. माल मालकाचा मला आशीर्वाद आहे आणि मी त्यांच्यासोबत कायमस्वरूपी काम करत आहे आणि प्रत्येक वेळेला मालक जे जे काय जबाबदाऱ्या देतात त्या जबाबदाऱ्या मी पूर्णपणे पाठ पूर्णपणे करत आहे. मी निळकंठ बँकेचा चेअरमन, माजी चेअरमन आहे आणि मी चार वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यानंतर मी भारतीय जनता पार्टीमध्ये उपाध्यक्षपदी आणि कोषाध्यक्षपदी पण काम केलं आहे. मी गेले गत पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जुडलेला आहे. मारवाडी समाजामुळे भारताची जी डी पी ही पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यांनी वाढलेली आहे. माहेश्वरी समाज, मारवाडी समाज हा भारतीय जनता पार्टीबरोबर एकनिष्ठ आहे आणि ओमजी बिर्लासारखे ओमजी बिर्लासारखे सभापती आज मोदीजींनी भारतीय जनता पार्टीकडे मारवाडी समाजाचे दिलेले आहे. माझं एकच विनंती आहे, भारतीय जनता पार्टीतर्फे मारवाडी समाजाला कमीत कमी दोन तिकीट द्यावे ही नम्र विनंती. नमस्कार.